साहेब इकडे.
ए आशुतोष कुठे गेला?
मागे ना जरा. ए यार, ते तुझा कॅमेरा घे ना मागे मित्रा.
मी मागेच आहे.
तो नाही, हा मोबाईल आला इकडा इकडचा रिक्षावाला. हा.
काय पहिलेच आता करून घेऊ ना.
हा.
अरे त्यांना सांग ना, जरा विचार ना, फोटो कधी नाही बोलले तर.
की जे आज निष्ठावंत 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 म्हणून प्रचार करताय, आज शिंदे साहेबांचा मनापासून मी ह्या गोष्टीसाठी अभिनंदन करतो की बाळासाहेबांच्या आणि दिघे साहेबांच्या खऱ्या निष्ठावंताला आज ह्या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी संधी दिलेली आहे. आणि नरेश म्हस्के साहेब हे गेल्या अनेक वर्षापासून या ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये असलेल्या ठाणे शहर, त्याचबरोबर नवी मुंबई आणि मीरा भाईंदर सारख्या या शहरामध्ये शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून ते काम करतात. अशा आमच्या आज म्हस्के साहेबांना ठाणे लोकसभाची जबाबदारी दिलेली आहे. मी विश्वासाने सांगतो की पूर्ण ताकदीने सरनाईक साहेबांच्या आशीर्वादाने, शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने नरेश म्हस्के साहेब हे बहुमताने निवडून येतील हा विश्वास आज या ठिकाणी व्यक्त करतो.
थोडा मोठा
सरनाईकांनी तुम्हाला पाठवलं, ते कधी येतील, कधी भेटायला?
नाही, सरनाईक साहेबांनी मला पाठवलेलं नाहीये. मी युवा सेनेचा आज कार्याध्यक्ष आहे आणि मला युवा सेनेचा कार्याध्यक्ष करण्यामागे ज्या व्यक्तीचा सगळ्यात मोठा हात आहे त्या व्यक्तीला आज या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी मी आलेलो आहे. आणि असं नाही आहे, मी एक शेवटी पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता म्हणून मी आज म्हस्के साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. आणि मी एवढंही सांगतो की आजपासनं पूर्ण वेळ 24 तास प्रताप सरनाईक आणि पूर्वेश सरनाईक हे नरेश म्हस्केला सगळ्यात जास्त मतांनी या Maharashtra मध्ये निवडून आणण्यासाठी जबाबदारी घेणार आहे.
सरनाईकांचं नाव देखील आघाडीवरती होते, तयारी देखील पूर्णपणे केली.
थोडं खाली घे ना तुझा बूम.
बघा, शेवटी म्हस्के साहेबांनी सांगितलं होतं की आमचं हे सगळं पहिलेच ठरलं होतं आणि एक शेवटी हे इलेक्शन स्ट्रॅटेजी आहे आणि त्याच इलेक्शन स्ट्रॅटेजीच्या माध्यमातून आज म्हस्के साहेबांचं नाव पुढे करण्यात आलेलं.
नाही तर माझा तरी धर.
म्हस्के साहेबांनी माझं आणि सरनाईक साहेबांचं डेली बोलणं होत सुद्धा होतं आणि विश्वासाने मी तुम्हाला सांगतो की नरेश म्हस्के हे सर्वात योग्य उमेदवार म्हणून त्यांची आज या ठिकाणी शिंदे साहेबांनी निवड केलेली आहे. आणि सरनाईक साहेब शेवटी बघा, त्यांनी ठरवलेलं आहे की आपण नरेश म्हस्केंना बहुमताने निवडून आणू आणि त्या दृष्टिकोनातून सरनाईक साहेब कुठेच नाराज नाही आहे, हे सुद्धा मी आज या ठिकाणी व्यक्त
युवा सेना कशा प्रकारे प्रचार करणार आहे?
युवा सेना, मी म्हस्के साहेबांना आज विनंती करणार आहे की युवा सेनेवर पूर्णपणे ह्या प्रचाराची प्रमुख जबाबदारी त्यांनी द्यावी. पूर्ण युवा सेना ताकदीने नरेश म्हस्के साहेबांसाठी फक्त ठाणे नव्हे तर मीरा भाईंदर आणि नवी मुंबईमध्ये सुद्धा आज मी जरी ह्या पक्षाच्या माध्यमातून युवा सेनेचा कार्याध्यक्ष असलो तरी ठाणे हे आमचं होम ग्राउंड आहे आणि पूर्वेश सरनाईक आजपासून ते 20 तारखेपर्यंत पूर्णपणे ताकद लावून हे ठाण्यामध्ये ठाण मांडून म्हस्के साहेबांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार.
मीरा रोड घोडबंदर या पट्ट्यामध्ये मोठं वर्चस्व आहे प्रताप सरनाईकचा, त्याचा फायदा कसा प्रकारचा या ठिकाणी होईल?
मी आज जी फिगर तुमच्यासमोर सांगतोय ती लक्षात ठेवा.
थोडं खाली घे. निक्या.
सन्माननीय नरेश म्हस्के साहेबांना मीरा भाईंदर विधानसभा मतदारसंघामधनं 1 लाखाचा लीड मिळेल आणि ओवळा माजिवडा मतदारसंघामधनं सुद्धा त्यांना 1 लाखहून अधिक लीड मिळणार आहे आणि संपूर्ण या ठाणे लोकसभा मतदारसंघ क्षेत्रामधनं ओवळा माजिवडा हा सर्वाधिक मताधिक्य देईल असा हा विधानसभा मतदारसंघ असणार.
सरनाईकांची साथ कशी असणार आहे खास करून?
पूर्ण तन मन धन आणि सगळ्या माध्यमातनं पूर्ण आशीर्वाद, पूर्ण पाठिंबा, पूर्ण सहकार्य हे म्हस्के साहेबांच्या पाठीशी आहे. पूर्वेश सरनाईक, परिषा सरनाईक, प्रताप सरनाईक आणि फक्त सरनाईक परिवार नव्हे तर संपूर्ण शिवसेना युवासेना परिवार हे म्हस्के साहेबांबरोबर आता काम करणार.